गोविंदा गोविंदा मित्रांनो, आजचा विषय काय मित्रांनो? जळणारी जमात. म्हणजे काही काही लोकांची उगाच जळती आणि हे जळणारे जे लोक येते ते आधी अनादी काळापासून येते. ते रामायणात होते, महाभारतात होते, छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळात होते, इंग्रजाच्या काळात होते आणि आज बी येतं आणि ते उद्या बी राहणार इथं. ह्याची काऊन जळण त्याचं काही सांगता येत नाही आणि त्याच्या जळणाऱ्याला उपाय बी नाही. म्हणून एकच करायचं की जसं आपण करतो, आपण काही चांगलं केलं, आपलं काही चांगलं झालं की ह्याची जळणार. शेजाऱ्याने गाडी घेतली ह्याची जळणार, वावर घेतलं जळणार, कोणाच्या लेकराचं लग्न झालं ह्याचं जळणार, त्याला लेकरू झालं ह्याचं जळणार. म्हणजे ह्याची काह्यामुळं जळण ते काही सांगताच येत नाही. त्याच्यामुळं ह्याचा ताण बी घ्यायचा नाही. करायचं एकच, जलो मत बराबरी करो म्हणायचं. आणि आपल्याला माहिती आहे समजा की समजा आपण काही चांगलं केलं की ह्याचा गड्डा उठवतो. मला अनुभव आहे त्या गोष्टीचा की काय काय जणांचं लय दुखत आहे, मग त्याचा आपण नाही ताण घ्यायचा. आपण काय करायचं, त्याच्याहून अजून चांगलं करायचं. जेवढं केलं तर का आपण ह्याची जळाली त्याच्याहून अजून चांगलं करायचं. म्हणजे ह्याची अजून ह्याची इजवायसाठी फायर ब्रिगेडची गाडी आणून ह्याचं इजवायला लागलं पाहिजे, इतका जळायला पाहिजे हो माणूस. आणि आपण ह्या जातीचा ताण घ्यायचा नाही. ह्याला औषध नाही, ह्याला काही उपाय नाही आणि ह्याचा गड्डा काऊन जळण ते बी सांगता येत नाही. म्हणून आपलं जसं चांगलं चालू आहे तसंच चालवायचं, जलने वालो की दुवा म्हणायचं आणि आपलं जे आहे काम ते पदशीर चालू द्यायचं. आणि ह्याची अशीच जळाली पाहिजे, अजून राख झाली पाहिजे, असं आपण करायचं. नाहीतर काय काय जणाला काय वाटतंय, मायावर उगाच जळायला म्हणून तो ताण घेतो. ताण घ्यायचा नाही, ताण त्याला आला पाहिजे. आणि असा ताण आला पाहिजे की त्याला परत आगच थांबली नाही पाहिजे, ह्याची करावंच काय ते कळायला नाही पाहिजे. म्हणून सांगणं एकच आहे, या जगामध्ये उगत दुखून घेणाऱ्या लोकांची कमतरता नाही आणि त्या लोकायला जळणारी प्रजाती म्हणते ते. म्हणून ह्या लोकांचा आपण ताण घ्यायचा नाही, जे आहे ते पद्धतशीर चालायचं आणि त्याच्याहून कसं चांगलं करता येईल हे पाहायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.